असतील सखे काका येतील कोळ्याला. ऋतुजा नवरी हा कामा मेडी करायला, ऋतुजा नवरी हा का मुळ गेली पातळा, गाया गाबणुल्या म्हैशी आल्या दुधाळू ग, गाया गाबणुल्या.
ही आहे ऋतुजा, माझ्या नंदेची मुलगी आणि तिचं आज आहे लग्न. आज म्हणजे आज हळद आहे, उद्या आहे लग्न. तर आम्ही सगळेजण आलेलो आहोत ऋतुजाच्या लग्नासाठी. आज आता मेढ ना ग, आता मेढ पूजणार. तर आता मेढ पूजणार आहोत. तर पाहूया आमच्याकडे काय काय रीती असतात त्या. कसं वाटते ऋतुजा?
छान
छान वाटते. या मुली पहा, म्हणजे बघता बघता कधी मोठा होतात कळतच नाहीये.
पाणी
या आहेत आमच्या बंधू अक्का आणि माझ्या सगळ्यात मोठ्या नणंद आहेत बरं का. हो, तुम्ही पण सगळे येणार. माझ्या सगळ्यात मोठ्या नणंद आणि त्यांची सगळ्यात जी मोठी मुलगी आहे ऋतुजा, तिचं लग्न आहे. यांना तीन मुली आहेत. आता हळूहळू तिघींचं होतील, पण पहिलं मोठ्या मुलीचं लग्न ऋतुजाचं आहे. अक्का कसं वाटतंय?
छान वाटलं.
छान वाटलं. तुम्ही काकी लागतात.
काकी
अच्छा, लहान काकी. आणि तुम्ही मोठी आत्या.
मी आत्या,
अच्छा, मोठ्या आत्या या. आणि मी मामी.
आम्ही ओळखतो तुम्हाला, तुमचे व्हिडिओ बघतो, आम्हाला आवडतात.
Thank you thank you.
नेहमी व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे.
चला आता हळद लावून झालेली आहे. हळद आता किती वेळा लागतो लावतो आपण हळद?
हळद झाली.
किती वेळा लावतो?
नऊ वेळा.
नऊ वेळा.
मेढीचा होणार. हा, मेढ झाली की मग नंतर हवनाचं होणार.
अच्छा, मग संध्याकाळी पाहुणे येतील आपल्याकडे.
संध्याकाळी हा
आणि मग तिला पाठवता येईल.
हा, पाठवणी करतात.
अच्छा.
हा, आता जेवून झालं की मग पाठवणी करणार.
अच्छा.
हा.
हा.
तिची ओवाळणी वगैरे होणार.
अच्छा, अमया आणि अक्षता आणि वंदू अक्का. तीन नंबर, सगळ्यांचे नंबर लक्षात ठेवा. <laughs> दोन नंबर आणि तीन नंबर. एक नंबरचं लग्न आहे. हे दादा आहेत. हा, नाना दादा.
आता नको, आता नको,
आता नको. हा, आता नको, कपडे बदलल्यावर. हा. उद्या बर्थडे Special party.
हा, माझा birthday आहे. हा, ओके.
मेहनत तळतळता ना तू येस का?
अच्छा घ्या.
आमच्या आत्याला सगळी गाणी येतात हा का, लग्नातली, पूजेतली, आरती असो सगळं सगळं. आई बघा कशा बघतायत, सगळेजण बघत बसलेले आहेत. हाय, कशा आहात?
मस्त मजेत, छान एकदम, रोज बघते.
व्हिडिओ कसे वाटतात? Thank you so much. आणि हे आम्ही सगळेजण, हे सगळेजण मामाकडचे आहेत. आता बोलतायत नाचल्याशिवाय आम्ही येणार नाही. मामाला घ्यायला पाहुणे आलेले आहेत म्हणून त्या पाहुण्यांचा पाहुणचार केला जातोय. तर त्यांना खाऊ आणि कोल्ड्रिंक वाटप केलं जातोय. हे सगळी मंडळी पा-, मामांना घ्यायला आलेले आहेत आणि साईडचे हे सगळे आमची मंडळी आहेत. हा मामांचा मान आहे.
दुसरा काय?
मला दाखवता नाही द्या.
जोडा आहे ना, जोडा आहे, जोडा. आणि आमचे भूपा दादा इथे जेवायला बसलेले आहेत. भूपा दादा, चिकन वर ताव की मटन वर? चिकन ना? अच्छा, दोन्ही दोन्ही. आमच्या ताई प्रणुमाई, प्रणुमाई शाकाहारी नाही ना? फक्त रस्सा बटाटा ना, तेच तर. आणि आमचा प्रतीक, प्रतीक काय काय घेतलंयस?
मी जेवलोच ना आज.
मग हे काय करतोयस? हे काय करतोय?
हे स्टार्टर आहे.
स्टार्टर आहे असं.
हे बघ, हे जेवण म्हणतो.
तू मगाशीच बसलेला जेवायला.
गुलाबजामुन.
माझा उपास आहे ना, म्हणून शाकाहारी, म्हणून एक्स्ट्रा गुलाबजाम.
ओ, उपवास आहे म्हणून काय?
मटनला ऑप्शन.
Crazy foodie Ranjita. आणि याला फक्त मी रंजिताच आहे, मी याची मामी काकी वगैरे काहीच नाही, फक्त रंजिता. हा मला रंजिताच नावाने हाक मारतो. फॅन आहे, फॅन आहे, फॅन नाही, एसी आहे हा, एसी. चला जेवायला जाऊया, सगळे ऑलरेडी बसले. ताईंचं पण जेवण झालेलं आहे. जेवून घ्या, जेवून घ्या. नाही, मी वाट बघत होती की तुम्ही मला बोलवाल. सुकं मट सुकं चिकन आहे, मटण आहे, पापड, पुरी, भात आणि गुलाबजामुन.
मटण गुलाबजामुन लोणचं मी खात नाही. अरे वरण मी खात नाही.
वरण मी खात नाही.
नॉनव्हेजच्या दिवशी.
नॉनव्हेजच्या दिवशी वरण कसं?
हो.
आणि इथे आहे व्हेज सॅलेड, पुरी आणि आहे गुलाबजामुन, भेंड्याची फ्राय भाजी, पनीर भाजी, डाळ भात आणि पापड. दादा भात नाही घेतलात दादा? स्टार्टर स्टार्टर आहे असं. पापड पण घेतला, पापड पण. आणि इथे आहे चिकन. चला मी पण घेते आता जेवायला. Thank you. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहे ना? आज आहे लग्नाचा दिवस, म्हणजे आज आहे ऋतुजाचं लग्न आणि माझी तयारी झालेली आहे, आईंची पण झालेली आहे. आई ऑलरेडी पुढे निघालेले आहेत घाईघाईमध्ये. आणि माझी आजची तयारी कोणी केलेली आहे तर ये प्रज्ञा.
Thank you.
तर ही आहे प्रज्ञा आणि प्रज्ञाने माझी अशी छानशी तयारी, छानशी अशी मस्त तयारी केली.
Yes.
हेअरस्टाईल पण तिनेच केली बरं का, सगळंच तिने केलेलं आहे. सो प्रज्ञा, तुझं पेजचं नाव काय आहे इंस्टाग्रामच्या?
Hair and makeup by Pragya.
आणि क्लासेस पण घेते प्रज्ञा बरं का.
Yes.
So तुम्ही नक्कीच प्रज्ञाला ऑर्डर देऊ शकतात. माझा लुक तुम्हाला नक्कीच आवडला असणार आणि छान छान कमेंट करा कशा वाटतात त्या. आणि प्रज्ञाला नक्कीच तुम्ही ऑर्डर देऊ शकता बरं का.
Yes. And thank you, thank you for this opportunity. Thank you.
Thank you आणि thank you so much.
Yes.
खूप छान केलं सगळं.
Thank you.
चला चला. ऋतुजा आणि अनिरुद्धचं लग्न लागलेलं आहे.
हे चार काका बोलतात ना, त्यांची बायको ही आणि ह्यांची मुलगी ही सुरभी. कळलं? ही माझी माहिती आहे तुला बोल.
हा.
ही माझी सून, ही माझी माहिती आहे ना कोण?
हा, ही माझी सून.
सून.
ऍक्च्युली लॉकडाऊन मध्ये मी तुमचे व्हिडिओ बघितले आणि मला नंतर कळलं की नानीकडून काय रिलेशन लागतं आणि आज मी भेटते, मला खूप आनंद होतोय बघून, कारण मी तुमच्या सगळ्या ऑलमोस्ट एटी पर्सेंट रेसिपीज बघून ट्राय केलेल्या आहेत ऑलमोस्ट आणि खूप सुंदर ईच अँड एव्हरी व्हिडिओ मी बघते तुमचा, खूप छान.
अच्छा, thank you so much. क्या बात है. Thank you so much. Thank you, thank you. आणि लवकरच आता आपण ट्रिपला येणार आहेत माझ्यासोबत, <laughs> वुमन्स ट्रिपला.
हा, वुमन ट्रिपला ट्रिपला.
येस. आता गुजराती लुक,
हा, मी मी म- अं, मध्यस्थी आहे ना मुलाची आणि मुलीची. माझं काहीतरी वेगळं पाहिजे ना, म्हणून मी आज ते गुजराती क्लिक केलं.
गुजराती लुक आहे.
<laughs>
वा. आत्या मुलीकडनं पण आहेत आणि मुलाकडनं पण आहेत असं.
हा, मुलाकडे पण हम्म, म्हणून हे यांना ओळखलं तुम्ही? नाही, हे पुण्याला राहतात. आपल्या मामांच्या सुना आहे सगळ्या. या मोठ्या काशीनाथ भाऊंची बायको,
हा,
नमस्कार.
आपलं म्हणजे जुनं नातं.
नमस्कार.
ही आमच्या अं, रामूदादाची सून म्हणजे रोहनची बायको.
हो हो.
ही वंदू आका,
आणि वंदू आका काल भेटलेला,
वंदू
नवरीची आई, नवरीची आई, नवरीची
नवरीची आई.
नवरीची आई.
आई.
कसं वाटतंय?
तुझी कोण? तुझी कोण?
माझी नणंद, सगळ्यात मोठी नणंद, असा सगळ्यात मोठ्या नणंद आहेत त्या.
हा, सगळ्यात मोठी.
पहिलं लग्न नातवंडांमध्ये हो ना?
हो हो, ऋतुजा.
ऋतुजा सगळ्यात मोठी. कसं वाटतंय तुम्हाला आज मुलीचं लग्न झालं, सोहळा खूप छान पार पडला, जेवणही खूप छान होतं, खूप छान, सगळं मस्त झालं.
छान वाटलं, खूप छान वाटला. <laughs>
तुम्हाला कसं वाटतंय आका?
छान वाटते, सगळी आली त्याच्याबद्दल मला
छान.
आनंद वाटत
आनंद वाटला. आणि तू कालपासून आहे.
नसल्यासारखं तू बघितलं काय ग वहिनीला?
<laughs>
घरातलं आहे म्हणजे असायला पाहिजे ना मग.
हा.
तर आमचे नवदाम्पत्य ऋतुजा आणि अनिरुद्ध, कसं वाटतं लग्न झालं तुमचं? रिसेप्शन साठी बाहेर सगळे वाट
छान वाटतं.
हो.
बघतायत,
जायचं आता, थोडी घाई आहे. जाते रिसेप्शनलाच जाते.
फोटोशूट चालू आहे.
थांब.
कसं वाटतं अनिरुद्ध?
एकदम मस्त वाटतंय. <laughs> टेन्शन आहे भरपूर, बट
अच्छा, एक नाव घे ना. <laughs> नाही, नाव घ्यावं लागणार.
नाव आता लक्षात नाही खरं, सॉरी. नाही, मी नाहीच पाठ केलेत नाव.
ए हे कुछ भी एक तरी नाव पाठ करून ठेवायला पाहिजे होतं की नाही?
ह्याच्यात ह्याच्यात बघावं लागेल.
मग मी सासू आहे बघा, सासू रागवणार. पटकन एक नाव घ्यायला पाहिजे.
सासूला नंतर म्हणेल मी.
आ.
मेथी काय?
मेथीत मेथी भाजीची.
अरे भाजीत भाजी मेथीची, तुझं काय मेथी मेथी?
भाजीची, हा मेथी भाजीत चुकीचं शिकवते तू एकतर.
हा, भाजीत भाजी मेथीची घेऊन टाक.
भाजीत भाजी मेथीची, ऋतुजा माझी
हा
प्रीतीची.
प्रीतीची.
तुझ्याला काही रे तुझ्या तूच घे नाव.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, सासर आणि माहेर, अनिरुद्धरावाने दिला मला सौभाग्याचा आहेर.
अरे वा, सो पूरा लंडन ठुमकदा. वा.
तेरे बिना वो जीना, वो दिन कभी न आए, तेरे संग कर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.